नमस्कार, मी माझ्या मुलांना नेहमीच काहीतरी हेल्दी देण्याचा प्रयत्न करत असते आणि हा प्रयत्न प्रत्येक आई करते. प्रत्येक आईची ही तळमळ असते की आपल्या मुलांनी काहीतरी पौष्टिक अन्न खावं आणि त्यांचं आरोग्य चांगलं राहावं. त्यासाठी मी ही रेसिपी आज बनवत आहे. त्यासाठी कढईत 1-2 चमचे तेल टाकलं आणि त्याच्यात बारीक चिरलेला एक मोठा कांदा टाकला आहे आणि तो चांगला लाल परतून झाला की मग त्याच्यात इथे मी चिकन खिमा टाकला आहे आणि तो आपल्याला 2 ते 3 मिनिटं कांदा आणि तेलासोबत परतून घ्यायचा आहे. त्याचा रंग बदलला, जरा पांढरा झाला की मग त्याच्यात आपण आलं, लसूण आणि कोथिंबीरीची एक मोठा चमचा भरून पेस्ट टाकली आहे, तीही त्याच्यासोबत मिक्स करून घ्यायची. चवीपुरतं मीठ टाकायचं आहे आणि हळद टाकायची. हे व्यवस्थित सर्व मिक्स करायचं आपल्याला. आता जो पदार्थ आपण बनवतोय तो मुलांनी आवडीने खावा, त्यासाठी आपल्याला हे प्रयत्न करणं गरजेचे असतात. तुम्हाला जर माझ्या रेसिपीतल्या नवनवीन आयडियाज आवडत असतील तर मालाज किचनला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हे बघा, असं आपलं एक 2 ते 3 मिनिटं वाफ काढून घ्यायची आहे. पाणी टाकायची गरज नाही. हे बघा, त्याचं त्यालाच पाणी सुटतं, त्याचंच ते शिजून जातं. जास्त वेळ लागत नाही चिकन खिमा शिजायला. त्यात एक छोटा चमचा काळी मिरी पूड टाकली आहे आणि प्रत्येकी एक मोठा चमचा लाल तिखट पावडर, गरम मसाला पावडर आणि धणेपूड टाकले आहे. इथे मी काश्मीरी लाल मिरचीचा वापर केला आहे जेणेकरून त्याला रंग चांगला येईल. आता हे मसाले आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. आता हेच तुम्ही मटन खिमासोबतही सेम रेसिपी बनवू शकता. इथे 2 चमचे मी टोमॅटो सॉस टाकला आहे आणि तो सुद्धा टाकून मिक्स करून घ्यायचा. त्याने टँगी फ्लेवर येतो, एक छान लागतं. किंवा तुम्ही इथे लिंबूसुद्धा पिळू शकता. जर तुम्हाला टोमॅटो सॉस टाकायचा नसेल तर लिंबू पिळा आणि वरून थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि अगदी ड्राय मिश्रण हे बनवायचं आहे, त्यात पाणी अजिबात राहायला नको. आता हे गार होऊ द्यायचं आहे, तोपर्यंत आपण 2 छोट्या छोट्या चपात्या लाटून घेऊया. आता हे जर तुम्हाला सकाळी डब्याला बनवायचं असेल किंवा मुलांना सकाळी नाश्त्यासाठी द्यायचं असेल तर तुम्ही सारण रात्रीच तयार करून ठेवायचं फ्रीजमध्ये आणि मग सकाळी फक्त चपात्या लाटून बनवायचं आहे. हे बघा, असं 2 चपात्या लाटून घेतल्या की आपण भरपूर सारण भरायचं याच्यात, 2 ते 3 चमचे, आणि व्यवस्थित हे एका याच्यात असं व्यवस्थित पसरून घ्यायचं आणि त्याच्यावर आपण दुसरी पोळी ठेवायची आहे आणि मध्यभागी आधी प्रेस करायचं, म्हणजे त्यातली जी हवा असेल ती निघून जाते, म्हणजे लाटताना ते फुटत नाही. मग असं मध्यभागी प्रेस केलं की परत सगळ्या कडांनी दाबून घ्यायचं आणि एक्स्ट्रा असलेल्या कडा ह्या आपण चाकूने काढून घ्यायच्या आहेत. मुलं बाहेर जाऊन चिकन बर्गरसाठी 200 ते 300 रुपये खर्च करतात, त्याऐवजी आपण जे त्या 200 ते 300 रुपयामध्ये आपण घरी असा छान एखादा पदार्थ त्यांना जर करून खाऊ घातला तर आपले पैसेही वाचतील आणि त्यांना थोडंसं जास्तीचंही खायला मिळेल.
आता हे असं आपण कोरडं पीठ लावून व्यवस्थित पराठा लाटून घ्यायचा आहे. पराठा अजिबात फुटत नाही, व्यवस्थित लाटला जातो. आता हे असं आपण तव्यावर टाकून दोन्ही बाजूनी तूप लावून भाजायचं आहे. तूप लावा किंवा तुम्हाला आवडत असेल तर बटर लावा किंवा तेल लावलं तरीसुद्धा चालेल. अगदी 3-4 वर्षाची मुलंसुद्धा याला सहज खाऊ शकतील असा होतो हा पराठा. काही दिवसापूर्वी मी अंडा पराठाचीही अशीच एक रेसिपी टाकली आहे आणि तीही लोकांना खूप आवडली. खूप लोकांनी त्याला पाहिलं आणि बनवलंसुद्धा असेल. तर अशा छान छान रेसिपीसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईकही करत जा. हे बघा, आता आतून तुम्हाला व्यवस्थित हा पराठा दाखवते. आतमध्ये आपण व्यवस्थित जास्त सारण भरल्यामुळे खाताना नुसत्या चपातीचा टेस्ट येत नाही. खूप छान लागतो हा पराठा. आणि यासोबत खाल्ली जाणारी मी शेजवान चटणीही बनवली आहे, त्याचीही रेसिपी मी अपलोड केली होती, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देईन, ती तुम्ही तिथे बघा. आणि रेसिपी आवडली असेल तर लाईक करा. धन्यवाद.